नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
बाहुं सहस्रमविनिर्मित सायुधन्तं गिरिमेखलं उदिता घोरससेनमारं दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। मारातिरेकमवियुज्जिता सब्बरतिं घोरं पनलवकमक्खा मथद्धयक्षं खन्ति सुदन्तविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
नालागिरिगजवरम् अतिमत्तभूतं दावाग्निचक्कमसनिव सुदारुणन्तं मेतम्बुसेकविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। उत्क्षिप्तखड्गमतिहत्ता सुदारुणन्तं तं धावन्ति यो जनपथं गुलिमालवन्तं ईधिभिसङ्खतमनो जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। कत्वा न कट्ठमुदरम् इव गर्भिणीया चिञ्चाय दुष्टवचनं जनकाय मध्ये सन्तेन सोमविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। सच्चं विहाय मतिसच्चक वादकेतुं वादाभिरोपितमना अत्यन्धभूतं पय्यापदिपजलितो जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि।
जय भीम. मी the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचा महाराष्ट्र राज्य संघटक, पुणे आणि सातारा जिल्हा प्रभारी आणि समता सैनिक दलाचं assistant staff officer Dadasaheb Bhosale आज या ठिकाणी संस्थेच्याबद्दल काही विचार मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. The Buddhist Society of India ही संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार मे एकोणीसशे छप्पन चार मे एकोणीसशे चोपन्न साली स्थापन करून या संस्थेच्या माध्यमातून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्म अमृत पाजन बौद्धमय केलेलं आहे. तेव्हापासून या संस्थेचं काम कार्यरत आहे. या संस्थेच्या चोवीस शिबिरं घेतली जातात. त्यापैकी सातारा जिल्हा पूर्व फलटण तालुक्यामध्ये आज कोळकी या गावी दोन म्हणजे सहा तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत दहा दिवसाचं श्रामणेर शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. श फुले शाहू आंबेडकर सामाजिक सभागृह कोळकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी श्रामणेर संघाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आज त्या श्रामणेर संघाचा समारोप आहे. त्या तत्पूर्वी आम्ही एक दिवसाचं समता सैनिक दलाचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं, ते सुद्धा झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस साली महाडच्या चवदार तळ्यावर या समता सैनिक दलाची स्थापना करून या चवदार तळ्याचं आपण पाण्याला स्पर्श केलेला आहे. आणि म्हणून तेव्हापासून आपल्या समाजाचं, या बाबासाहेबांच्या समाजाचं, बाबासाहेबांच्या परिवाराचं संरक्षण करण्यासाठी समता सैनिक दलाची स्थापना बाबासाहेबांनी केली. तेव्हापासून आजपर्यंत या ठिकाणी समता सेना दलाचं काम ऑल भारतामध्ये होत आहे. आम्ही हरेक जिल्ह्यामध्ये या संस्थेचे कार्याध्यक्ष भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या कार्याध्यक्ष म्हणून सध्या काम करत आहेत आणि ते समता सैनिक दलाचे प्रमुख आहेत. यांना यांचा विचार असा आहे की दोन हजार सत्तावीसमध्ये आमच्या चवदार तळ्याला स्पर्श केलेला शंभर वर्ष होत आहेत. हर एक जिल्ह्यातून एक लाख सैनिक आम्हाला उभे करायचं आहे. हर एक जिल्ह्यामध्ये एक लाख सैनिक आम्हाला उभे करायच्या माध्यमातून आम्ही हर एक जिल्ह्यामध्ये, हर एक तालुक्यामध्ये समता सैनिक दल शिबिर राबवत आहे. त्याचप्रमाणे श्रामणेर शिबिर राबवत आहे, त्यामुळे महिला शिबिर राबवत आहेत. त्यामुळं हे जे लहान मुलं कशा पद्धतीचं आपल्या शिक्षणात तरबीज होतील ह्यासाठी त्यांना बाबासाहेबांचे विचार असतील, शाहू महाराजांचे विचार, फुले महाराज फुल्यांचे विचार, हे सर्व महापुरुषांचे विचार आम्ही ह्या संस्थेच्या माध्यमातून ह्या बालकांना देऊन एक चांगला सज्जन आणि चांगल्या विचाराचं व्यक्तिमत्व आम्हाला तयार करण्यासाठी आम्ही अनेक संस्थेच्या माध्यमातून आम्ही कार्य करत आहोत. या संस्थेच्या वतीने आम्ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही भारत दर्शनमध्ये बुद्धगया, सारनाथ, वैशाली, श्रावस्ती, लिंबोनी असे लोकांना दाखवल्यानंतर मग सांची असेल, त्याचप्रमाणे बाबासाहेबांचा जन्मभूमी महू मध्य प्रदेश ते असेल, अशा पद्धतीच्या अनेक ठिकाणी चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, हे दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि समाजाला बौद्ध धम्म काय आहे ह्याचे विचार सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अशा पद्धतीचे आमचे जे कार्यकर्ते आहेत हे हरेक शाखेमध्ये आपल्या आपल्या शाखेमध्ये छोटे छोटे कार्यक्रम घेतात आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऑल इंडिया लेवलवर भारतीय बौद्ध महासभा अशा पद्धतीचं काम करत आहे.
तत्व चिंतन में नश्वरीय ऐश्वर्य तज दो, क्रोध ईर्षा अहम गौतम के चरणों में रख दो. शील में पंचशील हरदम में धड़कन में भर दो, बुद्ध का तत्व ज्ञान जीवन में कण कण में भर दो. ईसा सूली पर चढ़कर अमर है, प्राण बापू गवा कर अमर है, भीम गौतम को पाकर अमर है. क्यों ना उत्तम हम बुद्ध सा जीवन बनाए. बुद्ध गौतम का गौतम का संदेश जग को सुनाए. बुद्ध गौतम का गौतम का संदेश जग को सुनाए.
जय भीम. अखंड विश्वाला सुखशांतीचा, समृद्धीचा, सदाचाराचा महान असा मंत्र देणारे विश्वशांती सागर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या आंबेडकर घराण्याच्या धम्म कार्याला देखील त्रिवार वंदन करतो. आंबेडकर घराण्याला देखील त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी बुद्ध शाहू आंबेडकर सामाजिक सभागृह कोळकी फलटण या ठिकाणी सहा मे ते पंधरा मे श्रामणेर बोधाचार्य प्रशिक्षण शिबिर याचं आयोजन भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्यानं या ठिकाणी अगदी आनंदी अशा वातावरणामध्ये हे शिबिर पार पाडलं आणि हे शिबिर पार पाडण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याचे मार्गदर्शक, आमचे आशास्थान, आमचे गुरुवर्य आदरणीय महाराष्ट्र राज्याचे संघटक, पुणे आणि सातारा जिल्ह्याचे प्रभारी आयुष्यमान दादासाहेब भोसले सर यांनी आम्हाला लाख मोलाचं सहकार्य करून ह्या श्रामणेर शिबिराला केंद्राकडून आम्हाला परवानगी आणून आणून दिल्याबद्दल प्रथम त्यांचं तालुक्याच्या वतीनं मी मनपूर्वक मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो. भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याचे जे पदाधिकारी या ठिकाणी या दहा दिवसाच्या श्रामणेर शिबिराला अगदी मनापासून दहा दिवस आप आपल्या हातातील कामं टाकून या शिबिरासाठी आर्थिक दान असेल, श्रमदान असेल, वेळेचं दान असेल, हे देऊन हे शिबिर पार पाडण्यासाठी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी कष्ट उपसलं आणि हे शिबिर अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये पार पाडलं त्या पदाधिकाऱ्यांचं मी भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याच्या वतीनं अध्यक्ष या नात्यानं त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक त्या पदाधिकाऱ्यांचं देखील मनपूर्वक असं स्वागत करतो. त्याचबरोबर या दहा दिवसाच्या श्रामणेर शिबिरासाठी माझ्या बौद्ध उपासक उपासिका यांनी आपल्या श्रमातून, आपल्या कष्टातून जे काय या धम्मकार्यासाठी आमच्या भंतेजींना फलाहार असेल, भोजनदान असेल, अल्प उपहार असेल, असे विविध प्रकारचं दान जे असतं, आर्थिक दान त्यामध्ये असेल, अशा प्रकारची दान देऊन या दहा दिवसाच्या श्रामणेर शिबिराचा धम्म गतिमान करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं देखील मी तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक स्वागत त्यांचं करतो. आणि भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याच्या वतीनं भगवान गौतम बुद्धाचा धम्म असाच गतिमान होत जावा, तालुक्यात प्रत्येक घरामध्ये धम्म रुजावा आणि प्रत्येकाची प्र प्रगती विज्ञानाच्या रूपानं व्हावी अशी तालुक्याच्या वतीनं उपस्थित माझ्या सर्व तालुका पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या फलटण तालुक्याच्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. असाच धम्म आपला गतिमान या ठिकाणी व्हावा अशी आपल्या सर्वांच्या वती सर्वांच्या वती मनोकामना व्यक्त करतो आणि सर्वांना मंगलकामना या ठिकाणी देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तत्व चिंतन में नश्वरीय ऐश्वर्य तज दो, क्रोध ईर्षा अहम गौतम के चरणों में रख दो. शील में पंचशील हरदम में धड़कन में भर दो, बुद्ध का तत्व ज्ञान जीवन में कण कण में भर दो. ईसा सूली पर चढ़कर अमर है, प्राण बापू गवा कर अमर है, भीम गौतम को पाकर अमर है. क्यों ना उत्तम हम बुद्ध सा जीवन बनाए. बुद्ध गौतम का गौतम का संदेश जग को सुनाए. बुद्ध गौतम का, गौतम का संदेश जग को सुनाए.
प्रथमतः सर्व आदर्शांच्या आचार विचार त्यागाला आणि त्यांच्या प्रतिमांना त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभा शाखा केंद्रीय कार्यकारिणी यांच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा पूर्व अंतर्गत या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुका यांच्या वतीनं श्रामणेर बौद्धाचार प्रशिक्षण शिबिर सहा मे दोन हजार पंचवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मोठ्या आनंदानं आणि उत्साहात संपन्न होत आहे. या शिबिरासाठी आपल्याला लाभलेले धम्मगुरू भंते सुमेध बोधी, राष्ट्रीय महासचिव भारतीय बौद्ध महासभा भिक्खू संघ, याचबरोबर या प्रशिक्षण शिबिराला दुसरे लाभलेले आमचे धम्मगुरू भंते धम्मानंद बोधी, मुंबई चैत्यभूमी, या दोन्ही पूज्य भंतेंच्या उपस्थितीमध्ये या श्रामणेर शिबिराचा मोठ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. याचबरोबर या दहा दिवसामध्ये या दोन्ही आमच्या धम्मगुरूंनी आमच्या या श्रामणेर शिबिरासाठी बसलेल्या सर्व श्रामणेरांना बौद्ध धम्माचा आचार विचार आणि बौद्ध धम्माची पालन या सगळ्या गोष्टींची सविस्तर अशी माहिती या दोन्ही सर्व श्रामणेर संघाला या दोन्हीही आमच्या धम्मगुरूंनी दिलेले. निश्चितच तथागतांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय, या पद्धतीनं म्हणजे जो आपला धम्म आहे, जा हे भिक्खूनो जा, या देशाच्या चारही कोपऱ्यात जा, जोपर्यंत तुम्ही माणूस आहे तोपर्यंत त्या माणसापर्यंत पोचा आणि या माणसाला विज्ञानवादी हा धम्म मानवतेचा कल्याणकारी धम्म या मानवाच्या जीवनापर्यंत पोचवा, त्याला या धम्माचं ज्ञान द्या आणि या धम्माकडे त्याला तुम्ही घेऊन या. या पद्धतीनं तथागतांनी दिलेला आदेश हा श्रामणेर भिक्खू संघ गेल्या दहा दिवसापासून निश्चितच तथागतांच्या आचार विचारानुसार आणि या धम्मगुरूंच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत आहे. या श्रामणेर शिबिरासाठी भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुका विद्यमान अध्यक्ष आयुष्यमान महावीर भालेराव सर, याचबरोबर संपूर्ण कार्यकारिणी यांनी अत्यंत तन मन धनानं या संपूर्ण दहा दिवसामध्ये आणि त्याच्या अगोदर काही दहा दिवस संपूर्ण तयारी करून श्रामणेर उपासक शिबिर अत्यंत सुंदर पद्धतीनं याचं नियोजन केलं. आज या श्रामणेर शिबिराचा शेवटचा दिवस, दहावा दिवस, समारोपाचा दिवस आहे. मी या समारोपाच्या निमित्तानं या भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याच्या वतीनं समस्त माझ्या तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका यांना एक आवाहन करतोय की आज हा समारोपाचा कार्यक्रम आपल्या बुद्ध फुले शाहू आंबेडकर सामाजिक सभागृह कोळकी या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वांना विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय की या आपल्या धम्माच्या या कार्यक्रमासाठी आपण समस्त बौद्धवासियांनी या ठिकाणी विहारामध्ये सकाळी ठीक साडे अकरा वाजेपर्यंत उपस्थित राहावं हे आपणा सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा हा धम्माचा गाडा भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुका अत्यंत जोमानं पुढे नेण्याचं काम करते आणि भविष्यातही हा गाडा निश्चितच वेगानं पोहोचवण्याचं, पुढे नेण्याचं काम हा तालुका करेल, एवढीच मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना मानाचा सन्मानाचा सविनयाचा जय भीम करतो. जय भीम. जय भीम.